नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवबाग बीचवरती. देवबाग बीच हा महाराष्ट्रातील कोकण भागातील एक सुंदर आणि शांत असा समुद्रकिनारा आहे, जो त्याच्या नैसर्गिक सौंदर्यामुळे पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनला आहे. या समुद्र किनाऱ्यालाच मिनी केरळा असेही संबोधले जाते, कारण इथे केरळसारखी हरित रचना आणि शांत वातावरण आहे. देवबाग बीच दक्षिण कोकणातील मालवण तालुक्यात स्थित आहे, की जो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतो. तुम्ही पाहू शकता, अतिशय हिरवळीने नटलेला हा बीच या ठिकाणी पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनलेला आहे. या देवबाग बीचचे वैशिष्ट्य म्हणजे पाणी स्वच्छ आणि शुद्ध असून ते निळे हिरवे रंगाचे असते. समोर उंच उंच डोंगर आणि हिरवळीने वेढलेला परिसर पर्यटकांचे आकर्षण बनवतो. येथे जास्त गर्दी नाही, त्यामुळे तुम्हाला चांगला अनुभव येऊ शकतो. या हिरवळीने नटलेल्या मिनी केरळासारख्या या बीचला आपण नक्की भेट द्या आणि आपल्या पर्यटनाचा आनंद घ्या. आपण पाहू शकता, चहूबाजूनी नारळाची हिरवी हिरवी झाडे आणि निळे पाणी. प्रत्यक्ष या ठिकाणी आल्यानंतर वेगळा अनुभव येतो. धन्यवाद मित्रांनो.